नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, एखाद्या बातमीचं विश्लेषण करताना एका वेगळ्या प्रकारची उत्सुकता निर्माण होते. आठ दहा व्हिडिओ तयार केले की एखाद्याच व्हिडिओवर आपला अफाट प्रतिसाद पाहायला मिळतो आणि अशा प्रकारे प्रतिसाद प्राप्त झाला की तुमच्या आंतरिक विचारांचा एक वेगळा अंदाज येतो आणि तुम्हाला मला समजायला अगदी सोपं होतं. मित्र, या महाराष्ट्रात, या देशात जनमानसाला, सामान्य नागरिकांना राजकीय क्षेत्रात नेमका काय नवा बदल व्हायला पाहिजे असं वाटतं, असं जेव्हा आपलं स्पष्ट मत आमच्यापर्यंत पोचतं, अगदी त्याच विषयाला धरून मग पुढे जात राहिलो मित्र हो, तर आणखी नवनवीन माहिती पुढे येत असते दररोज आणि ती नवी कोरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचविण्यात आम्हाला नेहमीच धन्यता वाटते आणि तेच महत्त्वाचं काम आहे असं वाटतं. आपल्याला ठाऊक असेल, मी जवळपास एक आठवडाभरापूर्वी एक व्हिडिओ तयार केला होता. त्या व्हिडिओचं थंबनेल होतं पंतप्रधान गडकरी होणार नवे पंतप्रधान. मित्र हो, या व्हिडिओला जो प्रतिसाद मिळाला आपल्या सर्वांकडून तो अविस्मरणीय असा अनुभव होता आणि आहे. त्यावर मिळालेल्या कमेंट्समध्ये जवळपास नव्याण्णव टक्के कमेंट्स या सकारात्मक वाचायला मिळाल्या. आपल्यापैकी अनेकांचं मत आहे की गडकरी आपल्या देशाचे पंतप्रधान व्हावेत आणि म्हणूनच मग या विषयावर पुन्हा रिसर्च करायला मी सुरुवात केली. संघाच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या बारीक सारीक गोष्टींचा आढावा घेतला आणि पुन्हा एक सकारात्मक बातमी पुढे आली. मित्र हो, संघ परिवारातील एक मोठं व्यक्तिमत्व म्हणजे sanjayjoshi. हे नाव आपण ऐकलं असेल किंवा आपल्यापैकी अनेकांना त्यांच्याबद्दल, संजय जोशींबद्दल माहिती देखील असेल. sanjayjoshi हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अतिशय जुने जाणते आणि खंदे कार्यकर्ते आहेत अशी त्यांची ओळख आहे. एक उत्कृष्ट संघटक म्हणून त्यांची आर एस एस मध्ये ख्याती आजही आहे आणि ते महाराष्ट्रातील नागपूर इथले आहे हे लक्षात घ्या. त्यांचं शालेय शिक्षण आणि महाविद्यालयीन शिक्षण देखील नागपुरातच झालं आहे. आणि मित्र हो, विशेष सांगायचं झाल्यास त्यांचं संघटन कौशल्य त्यांचं संघटन कौशल्य बघून त्यांना भारतातील इतर राज्यात देखील संघाने अनेकदा पाठवलं आणि त्यांनी ते काम केलं. गुजरातमध्ये देखील याच कामासाठी त्यांना संजय जोशींना पाठवण्यात आलं होतं, परंतु हल्ली ते दिल्लीतच राहतात अशी माहिती आहे.
मित्रांनो, सध्या नवी माहिती ही आहे की भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी संजय जोशींचं नाव सध्या संघाने पुढे केलं आहे. आणि याचं नेमकं कारण काय आहे ते जाणून घेणं आज अतिशय महत्त्वाचं आहे, कारण तेच कनेक्शन गडकरींपर्यंत पोहोचतं मित्र हो, पंतप्रधान होण्यासाठी. मित्रांनो, गेल्या दहा वर्षात मोदी काळात जे घडलं आहे ते काही फारसं संघाला रुजत नाही हे उघड आहे. आर एस एसला बाजूला सारून नरेंद्र मोदी आणि अमित शहा अगदी स्वैराचाराने वागत असल्याच्या हालचाली आर एस एसला जाणवू लागल्या आहेत. संघासारख्या संघटनेने जगभरात आपली छाप सोडली आहे हे आपल्याला ठाऊक आहे. आणि सत्ता आपल्या विचारधारेची असावी, सत्ता आपल्या विचारधारेचीच असावी यासाठीच आर एस एसने जनसंघाची स्थापना केली होती पूर्वी, आणि आता भारतीय जनता पार्टी या नावाने हा पक्ष राजकीय क्षेत्रात प्रचलित आहे आणि फार मोठा पक्ष झाला आहे मित्र. अर्थातच आर एस एसने अनेक वर्ष सत्तेच्या बाहेर राहून देखील त्यांच्या एका वेगळ्या शैलीने त्यांनी हिंदुत्वाचा अजेंडा भारतात पोहोचवला, राबवला. परंतु इतक्या काळानंतर आयुष्यात प्रथमच घवघवीत यश घेऊन बीजेपीची सत्ता या देशावर विराजमान झाली हे देखील आपल्याला ठाऊक आहे. राम मंदिराचा मुद्दा हाती घेऊन संघाने ही घोडदौड अधिक गतिमान केली हेही आपल्याला ठाऊक आहे. अनेक रथयात्रा काढल्या, पदयात्रा काढल्या, कलशयात्रा निघाल्या आणि लोकांच्या मनात हिंदुत्वाचं बीज पेरण्यात संघ परिवार यशस्वी झाला. आणि बीजेपी नावाची सत्ता या देशावर संघाच्या निमित्ताने आली हे लक्षात घ्या. अर्थात नरेंद्र मोदी यात अधिक अग्रेसर होते हे देखील खरं असलं तरी जणू सर्व काही माझ्यामुळेच घडलं अशा आविर्भावात मोदी सत्तेत आल्यावर वागू लागले हे देशाने पाहिलं, आपण बघत आहात. आणि आर एस एस तर सोडाच हो, पण भारतीय जनता पक्षाचं नाव सुद्धा हळूहळू मागे पडायला लागलं. मग नाव कुठलं पुढे आलं तर ते म्हणजे मित्र हो फक्त मोदी, मोदी, मोदी आणि मोदी सरकार. प्रत्येक ठिकाणी बॅनर, पोस्टर, वर्तमानपत्र आणि मीडियावर एकच नाव फोटो सहित झळकायला लागलं, ते म्हणजे मोदी, मोदी, मोदी आणि फक्त मोदी सरकार. मित्र हो, आर एस एसला कदाचित हेच डोळ्यात खुपलं आणि खटकलं. मित्र हो, उघडपणे ते बोलत नाही ते लक्षात घ्या, पण आतमधून संघात कुजबूज व्हायला सुरुवात झाली हे मात्र निश्चित आहे.
कुजबूज होण्याचं एवढंच कारण नाही मित्र हो, तर संघाचे जे जुने स्वयंसेवक आहेत, ज्यांनी संघटनेसाठी अहोरात्र झटून जगभरात संघाला पोहोचवण्याचं ज्यांनी अविरतपणे काम केलं, अशा संघाच्या कार्यकर्त्यांना, जुन्या जाणत्या स्वयंसेवकांना देखील नरेंद्र मोदी यांनी अनेकदा डावलण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी तुम्हाला काही नावं माहीत असतील, मुरली मनोहर जोशी, लालकृष्ण अडवाणी, हेच आपल्याला ठळकपणे माहिती आहे. परंतु या व्यतिरिक्त मित्र अनेक कार्यकर्ते, अनेक संघाचे स्वयंसेवक आहेत, हे लक्षात घ्या की जे पडद्यामागे गेले आहेत. आणि त्यामुळेच संघाचे जुने जाणते खंदे स्वयंसेवक सं sanjayjoshi पडद्यामागे गेले, अदृश्य झाले, आपल्याला ठाऊक असेल. याच कारणाने nitingadkari यांना देखील पार्लमेंटरी बोर्डावरून काढण्यात आलं होतं, हे देखील आपल्याला ठाऊक आहे. आणि त्यामुळेच nitingadkari यांची लोकप्रियता मोदींना फारशी आवडत नाही, अशाही गोष्टी पुढे आल्या. संघाचे लोक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक उघडपणे या गोष्टी बोलत नसले तरी या आतमधल्या हालचाली समजणे सामान्य नागरिकांना फारसे अवघड नाही, हे देखील लक्षात घ्या. अर्थात संघाचे काही उतावीळ स्वयंसेवक मोदी शहांच्या गटाचे आहेत, तर काही नेते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, sanjayjoshi, nitingadkari साहेब या गटाचे आहेत. दोन गट संघाचे उघडपणे पुढे नाही, लक्षात घ्या मित्र, हे उघडपणे बोलताना कोणीही तुम्हाला दिसत नाही, पण ते जाणवायला लागलं आहे. संघाला नेहमीच वाटतं की सत्तेचा लगाम हा आपल्या हातात असला पाहिजे, परंतु यशाचं श्रेय हे एकटे मोदी घेत आहेत असं जेव्हा संघाला जाणवायला लागलं तेव्हा मात्र संघामध्ये कुजबूज सुरू झाली, हालचाली सुरू झाल्या. यापेक्षा आणखी स्पष्ट समजून घ्यायचं असेल मित्र हो तर अगदी सोपं आहे, अगदी सोपं. एक लक्षात घ्या, संघाचा जन्मच मुळात नागपुरातून झाला आहे हे आपल्याला ठाऊक आहे. म्हणजे महाराष्ट्रातील विदर्भातून ही मुवमेंट सुरू झाली होती एकेकाळी. त्यामुळे नागपूर म्हटलं की कोण? मोहन भागवत. नागपूरचं नाव आलं की sanjayjoshi, नागपूर म्हटलं की nitingadkari साहेब. परंतु संघाचा लगाम हा भाजपाच्या माध्यमातून गुजरातच्या दिशेनं जातो आहे का, हा प्रश्न आहे. हे देखील एक संघाला खटकणारी गोष्ट असू शकते मित्र, लक्षात घ्या. आणि म्हणूनच नरेंद्र मोदींचा सत्तेतून पाय उतार व्हावा अशी संघाची मनोमन इच्छा आहे. तुम्हाला ठाऊक आहे, काही दिवसांपूर्वी सरसंघचालक मोहन भागवतांनी अप्रत्यक्षपणे नरेंद्र मोदींना रिटायरमेंटचा सल्ला दिला होता. ते भाषण आपण भागवतांचं ऐकलं असेलच.
सोशल मीडियावर आहे ते भाषण. गेल्या सहा सात वर्षात मीडियाने देखील नितीन गडकरींना अनेकदा प्रश्न केलेत. मोदींशी आपले संबंध चांगले नाहीत असं समजू लागलं आहे, ते खरं आहे का, असं मीडियाच्या प्रश्नाचं उत्तर गडकरी काही समाधानकारक देत नव्हते. हे देखील लक्षात येणं अगदी सहज आहे मित्र. अकरा वर्ष, जवळपास दहा अकरा वर्ष मोदींनी सत्ता भोगली, परंतु मोदींची कार्यशैली, मोदींचा तो बाणेदारपणा संघाला भावला नसल्याचे संकेत आहेत आणि म्हणूनच संघामध्ये आंतरिक हालचाली आता वाढल्या आहेत. आता प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात घ्या, sanjayjoshi हे अनेक वर्ष अदृश्य दिसत होते. कारण कोण, तर मोदींमुळे. याला देखील मोदीच कारणीभूत आहेत असंही बोललं जातं. nitingadkari यांनी पंतप्रधान व्हावं असं देशभरातील अनेक लोकांना वाटत आहे, तुम्हालाही वाटत असेल. एवढंच नाही तर विरोधी पक्षातील नेते देखील विरोधी पक्षातील नेते देखील गडकरींना समर्थन देत आहे, परंतु मोदींना गडकरी नको आहेत. संघाला जर गडकरी पंतप्रधान व्हावे अशी इच्छा असेल तर आधी भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडावा लागेल आणि म्हणूनच जुन्या अध्यक्षांचा कार्यकाळ संपून नड्डा साहेबांचा अनेक महिने लोटले आहेत, परंतु अद्याप अध्यक्षपदाचे नाव बीजेपीने घोषित केले नाही. आता उल्लेखनीय ही गोष्ट आहे की गुजरात लॉबीला मागे ठेवून संघ आणि भारतीय जनता पक्ष हे मिळून sanjayjoshi हेच बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष व्हावेत असा पुढील कार्यक्रम ठरलेला जर का असेल तर मोदी शहांची एक्झिट निश्चित आहे हे लक्षात घ्या. आणि sanjayjoshi अध्यक्ष झाले तर nitingadkari साहेब यांचा पंतप्रधान पदाचा मार्ग अगदी मोकळा होईल असे वाटते. nitingadkari हे एक विचारशील नेते आहेत, कार्यकर्तृत्वाने फार मोठे आहेत, अनुभवी आहेत आणि मुख्य कारण आणखी एक आहे ते म्हणजे महाराष्ट्राला मित्र हो आजपर्यंत पंतप्रधान पद प्राप्त झालं नाही, स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेची देखील ही मागणी आहे. त्यातल्या त्यात sanjayjoshi आणि गडकरी हे एक विशेष असं समीकरण आहे, रसायन आहे मित्र हो. त्यामुळे sanjayjoshi भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होईल आणि लगेच लागलीच nitingadkari पंतप्रधान होण्याची तयारी करतील किंवा ते पंतप्रधान होतील आणि संघाच्या इच्छेने त्यांना पंतप्रधान व्हावं लागेल. असो मित्र, आपल्याला नेमकं काय वाटतं या विषयावर ते कमेंटमध्ये नक्की लिहा, व्यक्त व्हा. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. गडकरी पंतप्रधान व्हावेत का, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.